नगर न्यूज ट्वेंटी फोर प्रतिबिंब जनमानसांचे घटनास्थळी आपण आलेले आहात काय काय दिसलं हे बघितलं लक्षात येतं की जी यांचं जे डिश डिपार्टमेंट असतं गव्हर्नमेंटचं औद्योगिक सुरक्षा करणार मोठंच काही दिसत मिळत नाही त्राबोड क्लिअर होत कारण हा जो एरिया जर बघितला अशा रेसिडेन्शियल दाटीवाटीच्या एरियामध्ये विषारी केमिकल असणाऱ्या असणाऱ्या फॅक्टरीज चालणं हाच मोठा क्राईम आहे आणि इथे भले दहा कामगार असेल प्रत्येक कामगाराच्या ठिकाणी रिॲक्टर जिथं आहे तिथे टेक्निकल माणूस असलाच पाहिजे अशा प्रकारचा नियम आहे इथं कोणताही टेक्निकल माणूस दिसत नाही कारण रिॲक्टर हँडल करणं काही साध्या कामगाराचं काम, काम नाही तो करूच शकत नाही त्याचा काय ड्युटी पण नाही तो करू पण शकत नाही त्याच्यावरती अपेक्षा ठेवणं चुकीचं आहे कारण रिॲक्टरचा स्फोट जेव्हा होतो जेव्हा टेम्परेचरमध्ये वेगवेगळ्या केमिकलचं प्रमाण जे आवश्यक आहे ते व्यस्त अव्यस्त होतं त्यावेळेस केमिकल रिॲक्टरचा स्फोट होत असतो आणि म्हणून अशा ठिकाणी हा स्फोट झाला याला जबाबदार पूर्णपणे इथले फॅक्टरीचं मॅनेजमेंट आहे आणि औद्योगिक सुरक्षा विभागाचं दुर्लक्ष या विभागाकडे हे आहे हा झाला एक भाग दुसरा भाग माझ्या माहितीप्रमाणे अडीच वर्षापूर्वी उद्धवजी ठाकरेच्या मुख्यमंत्री असताना या भागात बैठक झाली होती या भागात अशा पद्धतीनं जवळपास साडेचारशे फॅक्टरीज आहे त्यातल्या पाच फॅक्टरीज ज्या विषारी केमिकलच्या आहेत या इंडस्ट्रीयल एरियाच्या बाहेर शिफ्ट करण्याचा आदेश झालेला आहे काल ऐकलं काही जण काल महाराष्ट्राचे मुख्यमंत्री इथे येऊन गेले त्यांनी सांगितलं की आम्ही अंबरनाथ आहोत परंतु हा निर्णय दोन वर्षापूर्वी झाला हे आल्यानंतर याच्यावर एक पाऊलही पुढं उचललं गेलेलं नाही या ऍक्सिडेंट ची वाट बघत होते का एवढ्या सात आठ जणांचा बळीची वाट आपण बघत होतो कारण हा ऍक्सिडेंट या इंडस्ट्रियल एरियातला पहिला आणि माझ्या माहितीप्रमाणे मागच्या दोन हजार सोळा सतरा पासून पाचवा सव्वा हा ऍक्सिडेंट आहे अनेक लोकांचे बळी जातात आणि याला सर्वस्वी जसं इथली ही फॅक्टरीचे मालक जशी जबाबदारी तसं इथले उद्योग विभाग जबाबदार आहे प्रशासन जबाबदार आहे आणि सरकार सुद्धा जबाबदार आहे सबस्क्राईब करा